नवी मुंबईच्या नकाशावर गजबजलेलं एक महत्त्वाचं केंद्र सानपाडा. पण आज याच सानपाड्याला गरज आहे एका अशा नेतृत्वाची ज्याच्याकडे प्रश्नांची जाण आणि उत्तरांसाठी कायद्याचं बळ आहे. प्रभाग क्रमांक एकोणीसच्या या रणांगणात एक नाव आदराने घेतलं जातंय. B Com L L B पदवीधर, नवी मुंबई बार असोसिएशनच्या सक्रिय सदस्या आणि निष्णात फौजदारी व दिवाणी वकील ॲडव्होकेट डिंपल रुपेश ठाकूर. एकोणतीस हजारांहून अधिक मतदारांच्या भविष्याचा विचार करणारं हे एक सुशिक्षित व्यक्तिमत्व. डिंपलताई म्हणजे केवळ एक नाव नाही, तर सानपाडा प्रभाग एकोणीस क च्या सन्मानासाठी लढणारा एक बुलंद आवाज आहे. हा लढा आजचा नाही, तर या संघर्षाला संस्काराची आणि तीन पिढ्यांच्या त्यागाची मोठी परंपरा लाभली. एकोणीसशे अडुसष्टचा तो काळ, जेव्हा रुपेशजींच्या मातोश्री सरोज हिराजी ठाकूर यांनी सानपाड्यात पहिल्या महिला मंडळाची पायाभरणी केली होती. भिशीसारख्या साध्या पण प्रभावी उपक्रमातून त्यांनी महिलांना एकत्र आणून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं. महिलांना स्वतःचा रोजगार मिळावा या उदात्त हेतूने त्यांनी सिडकोकडून भूखंड मिळवला. मात्र दुर्दैवाने काही संकुचित प्रवृत्तीच्या राजकारण्यांनी तो प्रकल्प पूर्ण होऊ दिला नाही. ती इमारत आजही तिथे उभी आहे, जी आपल्या हक्काच्या रोजगारासाठी आजही संघर्षाची साक्ष देते. आईचा हा समाजकारणाचा वारसा रुपेश ठाकूर यांनी अत्यंत निष्ठेने पुढे चालवला आणि त्यांना साथ लाभली ती डिंपलताईंच्या कायदेशीर ज्ञानाची. रस्त्यावरील देहविक्रीचा गंभीर प्रश्न असो, ज्या विरोधात आवाज उठवून एकवीस जणांवर थेट गुन्हे दाखल करण्यात आले, किंवा डम्पिंग ग्राउंडच्या दुर्गंधीमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांसाठी केलेलं आंदोलन असो, हे नेतृत्व नेहमीच अग्रभागी राहिलं. पर्यावरणाप्रती असलेली आपली जबाबदारी ओळखत सानपाड्यातील अठरा वर्ष जुनी झाडे बेकायदेशीरपणे तोडणाऱ्यांविरोधात त्यांनी थेट वॉर्ड ऑफिस गाठून गुन्हा दाखल केला. इतकंच नव्हे, तर ज्या झाडांची प्रशासकीय दरबारी नोंद नव्हती त्यांचा पाठपुरावा करून ती नोंद करून घेतली, ज्यामुळे आज अशोक ठाकूर मार्ग परिसरातील झाडे ट्री झोनमध्ये सुरक्षित आहेत. डिंपलताईंच्या कायदेशीर दृष्टीने लोकशाहीला लागलेली बोगस मतदानाची कीड शोधून काढली. दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी हा मुद्दा प्रभावीपणे मांडला, ज्याचा परिणाम म्हणून ऐरोली आणि बेलापूरमधून सुमारे दीड लाखाहून अधिक तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून आठ लाख सतरा हजार बोगस नावे मतदार यादीतून वगळली गेली. खोट्या कागदपत्रांच्या आधारे सुरू असलेली देशी दारूची दुकाने बंद करण्यासाठी त्यांनी उत्पादन शुल्क विभागाशी केलेले पत्रव्यवहार आजही सुरू आहेत.
सानपाडा गावठाण सारख्या गर्दीच्या ठिकाणी वाढत्या चोऱ्या आणि नावापुरते उरलेले सीसीटीव्ही कॅमेरे हा इथल्या नागरिकांच्या सुरक्षेचा मोठा प्रश्न आहे, ज्यासाठी डिंपलताई आता कंबर कसून मैदानात उतरल्यात. संकट काळात माणूस कसा वागतो यावर त्याची योग्यता ठरते. कोविडच्या भीषण काळात जेव्हा भीतीचं वातावरण होतं तेव्हा डिंपलताई आणि रुपेश दादांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता रस्त्यावर उतरून काम केलं. लोकांसाठी लढणाऱ्या पोलिसांच्या आरोग्याची काळजी घेत त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये सॅनिटायझेशन आणि फवारणी केली, तर कोर्ट परिसरात सॅनिटायझर वाटले. रेमडेसिवीर मिळवून देण्यापासून ते हॉस्पिटलमध्ये बेड उपलब्ध करून देण्यापर्यंत त्यांनी शेकडो कुटुंबांना आधार दिला. याच काळात त्यांनी केवळ औषधच दिली नाहीत, तर तुटलेली मनही जोडलीत. घरगुती वादामुळे कोर्टाची पायरी चढलेल्या एका कुटुंबासाठी त्यांनी सानपाडा ते बोरिवली असा प्रवास करून दोन्ही बाजूंच्या कुटुंबांचे समुपदेशन केले आणि आज ते कुटुंब पुन्हा आनंदाने एकत्र नांदत आहे.
माझं नाव साहेबराव सोनाजी आहिरे. मी वीस पंचवीस वर्षापासून आपला व्यवसाय करतोय, चप्पल रिपेरिंगचा, बटपालीचा व्यवसाय करतोय. तर आमचं जरा घर घरगुती मॅटर झालं तर सुनबाईनं आमच्यावरती केस टाकली होती, पोरावर आमच्यावरती केस टाकली होती. केस टाकली होती बोरिवली कोर्टामध्ये. बोरो बोरिवली कोर्टात केस टाकल्याच्या नंतर करोनाचा काळ होता, त्या टायमाला आम्हाला कसं वकील बी भेटत नव्हते कोणी, म्हणून आम्ही आपल्या डिंपलताईला घेऊन गेलो, त्यांच्याकडे गेलो, त्यांना बोललो असा असा प्रॉब्लेम आहे, बोरिवली कोर्टात जरा केस आहे ते. मग आपले डिंपलताई आले, त्यांना ते त्याचा कोर्टाचा जरा सहकार्य करून आपल्या घरी बी येऊन त्यांना पोराला मी सुनाला समजून व्यवस्थित कुटुंब करून टाकलं आमचं, व्यवस्थित चालू आहे आता. हा, स सहकार्य त्यांचं चांगलं आहे आमच्यावरती आणि त्यांच्या मदतीमुळं आमचं कुटुंब सुखात आहे.
आता ध्यास आहे तो स्मार्ट सानपाडा घडवण्याचा. आपला प्रभाग केवळ गावठाण राहू नये, तर तो सर्व सोयींनी युक्त व्हावा हा त्यांचा संकल्प आहे. महिलांना सक्षम करण्यासाठी केवळ घोषणा न देता त्यांना प्रत्यक्ष प्रशिक्षण आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातील. देशात स्वच्छतेत दुसरा क्रमांक मिळवणाऱ्या नवी मुंबईच्या गावठाण भागात आजही कचरा आणि सांडपाण्याची बिकट अवस्था आहे. ती सुधारण्यासाठी कचरा वर्गीकरण आणि आधुनिक प्रोसेसिंगवर त्यांचा भर आहे. वाढती लोकसंख्या लक्षात घेता सानपाड्यासाठी अजून एका सुसज्ज स्मशानभूमीची निर्मिती करणं हे त्यांच्या अजेंड्यावर प्राधान्याने आहे. हा लढा केवळ सत्तेसाठी नाही, तर प्रभागातील प्रत्येक नागरिकाला सन्मानाने आणि सुरक्षिततेने जगता यावं यासाठी आहे.
प्रभागातील प्रश्नांची जाण, संघर्षाचा वारसा आणि त्यावर मात करण्यासाठी आवश्यक असलेलं कायद्याचं ज्ञान असणाऱ्या ॲडव्होकेट डिंपल रुपेश ठाकूर यांच्यासारख्या सुशिक्षित नेतृत्वाला साथ देण्याची वेळ आता आली आहे. चला तर मग आपल्या सन्मानासाठी आणि विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार ॲडव्होकेट डिंपल रुपेश ठाकूर यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करूया. यांची निवडणूक निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. या चिन्हासमोरील बटन दाबून डिंपल रुपेश ठाकूर यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा.